इकी बाई, तू चल ग पुढं.
कुणाची गडण नाही शिळी, खुशाल करांडे वाढायला लागली.
ए थांब,
ए, तुझ्या काय डोळे काय फुटले का काय ग?
काय ग
शिळी खुशाल खायला लागली, तुला दिसत नाही काय?
अजून घास बी खाल्ला नाही, उगा बोंबलू नको.
अजून घास बी तुझ्या काय डोळे फुटलेत का काय ग?
कुठं आली ग, काय खाल्ली तिनं अजून?
शिळी खुशाल करंडे वाढायला लागली अशा हळूहळू.
लागली चाव चाव. हाय का त्या नवऱ्याला सोड म्हणलो तर बांधाच्या पलीकडे शेळी ऐकत नाही माणूस कुठे गेलाय काय माहिती.
बांधाच्या पलीकडे सोड भाजी. टक टक तिथलं बी खाल्लंय, बघितलं का?
काय खाल्लंय ग बाई तुझं?
हा, दिसत नाही का तुला फुलं आलेले डाळिंबाला?
अजून हातातच आहे शेळी, तवरच कालवा लावलाय.
काला काय माय काय डोळे कुठे गेलते काय?
आ तुझे डोळे होते ना मातीत.
हा मातीत.
हा हा मग
म्हणजे शेळी तुझी, झाड खाते आमची, दादागिरी तुझी.
ऐ अजून शिवलं सुद्धा नाही शेळीनं झाडाला.
आ शिवला नाही, मी माझ्या डोळ्याने बघितलंय. शिवला नाही म्हणजे खुशाल इथून तिथून शेळी चारीत आणलीस.
काय डोळ्याने?
तुला काय वाटत का नाही का?
ऐ चारीत आणलीच ह्या शेणानच हाणन तुला आता.
मनसंदे ह्यानेच मी पायातलं पायतन काढूनच सडकीन बघ चांगली.
चारत आणली काय पायातलं पायतान कशाला काढते तू?
हा मग शेळी कस काय खाते तू?
हा
आमच्या रानात आणायचा काय संबंध तुझ्या शेळीचा?
खाऊ दे.
खाऊ दे म्हणजे तो लावलास काय?
हा म्याच लावलंय, खाऊ दे.
तो कष्ट केलंस काय इथं?
हा काय कष्ट करेन मी?
हा तो कष्ट केलं रानात? हा मग कशाला इथून शेळी आणलीस?
तिला आणलंय धरून त्या बाबाला सोड म्हणलो तू बांधाच्या पलीकडे कुठं जाऊन बसलंय लोकांची भांडणं लावून, मला काय माहिती कसलं पडलंय ते बी काय माहिती. तुला बी कशाला ग मस्ती? झाडाला तोंड लाव, ह्याला तोंड लाव.
घ्यायची होती की शिंगावा चालता चालता.
ए तुला काय करायचंय ग?
हा तुला काय करायचंय गप माझी?
हा अजून शेळीनं असं बघितलं सुद्धा नाही हिच्या झाडाला तरी लागला हिचा कालवा चालू झाला हिचा.
तू काय बघत होती बरं? त्या झाडाचं खाल्लं का नाही तिने? त्या झाडाचं खाल्लं का नाही तिने?
काय खाल्लंय तिच्या तोंडात दिसतंय का?
तू पुढे चालत होतीस, वडीत होतीस तू.
काय दिसतंय का तिचं तोंड हलालेलं?
आ कर काय करायला वा, करायला करायला वा.
हा दिसतंय का? ए दाखव ग हिला, हिला घे चांगली उचलून शिंगाव म्हणजे कळल. हा हा मालकीनच हिचं ज्ञान लय जागेवर आहे बघ, तू खाल्लेलं दिसलं तिला.
मालकीनच तू गिन्यान गेलेली सांगायला लागले. मी शेळी बघत होते तेव्हा तू काय करीत होती?
मी होय तुला बघत होती, लय नटली सजली, बघा म्हणलं जरा मालकीन बाई कशा दिसत्यात.
हा तरी म्हणलं की शेळी आहे का नाही? तरी म्हणलं तो लक्ष कुठंतरी असणारच.
हा तुझ्याकडच होत.
हा म्हणून शेळीने आमचे झाड खाऊ जा, आहे का नाही?
अगं खाल्ले नाहीत ग, एक असं बघितलं सुद्धा नाही माझ्या शेळीनं.
खाल्ले नाहीत म्हणजे मी माझ्या डोळ्याने बघितलं तुझ्या शेळीने खाल्ल्या.
मी माझ्या शेळीचं असं झाकून आणले होते डोळे.
झाकून झाकून आणले होते, हात ठेवून तुझ्या डोळ्यावर हात ठेवले होते का शेळीचे?
हो बाई थांब ए बाई, थांब थांब.
अगं घे शिंगाव तिला.
ऐ मालकीन आहे मालकीन, कशी घेईल बाई शिंगाव?
मालकीन आहे मालकीन, काय ऐकायली मालकीनीच पानचट तुझी मालकीन बिन तू बी.
हा हा मग काय म्हणलीत? काय म्हणलीत?
शेळीला बोलते मी, शेळीला बोलते, शेळीला बोलते, शेळीला बोलते मी, शेळीला.
पानचट कोण आहे? पानचट कोण आहे? आ माझ्या शेळीला तरी बोलायचं काय संबंध?
हा मग माझ्या झाड काम खाल्ले तुझ्या शेळीने.
कुठं खाल्लंय दाखव.
हा चल ते झाड बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, झाड खाल्लंय का नाही?
हा दाखव, ए चल ग. हा कुठं खाल्लंय? काय खाल्लंय? हा ते इथं येऊन दाखव.
आता डाळिंबाला फुलं आले तर, आता डाळिंबाला फुलं आले, थोडे थोडे डाळिंब आले तर.
हा दाखव कुठं कुठं आहे, कुठं आहे?
कुठं आहे माझी?
कुठं खाल्लंय दाखव ना.
कुठं खाल्लंय माझी?
कुठं खाल्लंय?
पोट का बरं तिचं बघू आपण.
कशाला?
हा मग,
मग तुझ्या एवढ्या एवढ्या टिचभर फुलासाठी माझ्या शेळीचं पोट कापती काय?
हा मग कसं दिसन?
कुठनं डोक्यातला मेंदू नासलाय काय तुझा?
कसं काय दिसलं? दिसलं नाही का? मग पोट काप तिचं आपण बघू.
कुठं खाल्लंय? ए दाखव ग, तू खाल्लं का सांग तिला. घे उचलून फेक आपटून.
अगं मालकीन बी मनचंदीन, तू बी मनचंदीस.
कोणाला म्हणते मनचंदी?
हा कोणाला म्हणजे दादागिरी करते काय मग झाड खाऊन?
कोणाला म्हणते कोणाला? हा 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 काय खाल्लंय तुझं?
दादागिरी लावली तू? हा काय खाल्लं म्हणजे डाळिंब खाल्लेत मग आता काय करशील?
काय खाल्लंय काय तुझं? दाखव दाखव.
चल मला भरूनच पाहिजे मग झाड.
कुठलं भरून?
हा मग बस की माझी.
हा बस की तशीच, चल ग.
कस काय जाशील तू शिळी घेऊन?
हा ऐ, माझ्या शेळीला हात लावायचा नाही.
कस काय जाशील? माझ्या शिळीला आणि तुझ्या शिळीने आमच्या राणा खाऊ जा.
हा काय रानं खाऊ जा? रानातली माती खाते काय शेळी? रानं खाऊ जा.
रानातले माझे डाळिंब खाल्लेत आमचे.
हा औषध फवारलीच का वासानच माझी शेळी महागारी फिरली.
मेली कशी नाही काय माहिती.
हा मारती काय माझ्या शेळीला तुझ्या टिचभर डाळिंबीसाठी माझी 20 हजाराची.
हा हा मग तेच भर डाळिंब का खाऊ दिलं तू?
का बरं वास मरणाचा यायला लागलाय आणि ती डाळिंब खायलो होय फवारलेला तुझं.
का खाऊ दिलं मग? खाल्लं नाही बरं तुला तुझ्या आमच्या रानातून जायला कोणी सांगितलं शिळी घेऊन?
अ नाक कशी करते हो, नाक कशी करते हो वास यायला म्हणल्यावर.
हा तू आवाज यायला म्हणते मालकीने आंघोळ नाही केली 4 दिवस झालं.
ए हा माझा काय संबंध तुझ्या आंघोळी संग?
शिळी घाल. हा बघ वास घुरट जर सुटलाय बघितला का?
चल ग. काय काय म्हणली? माझं घुरट सुटू नाही तर काय, तुला काय करायचं?
पर तुला सामान काय म्हणा आमच्या रानातून शेळी घेऊन जायचं.
ए माझ्या धीराचा रस्ता आहे, माझ्या धीराचं रान आहे, मी येईन नाही तर जाईन, नाही तर काही करीन.
आणि दीर कुठून आणलास?
कुठून आणलास म्हणजे?
हा कुठून आणलास दीर?
कुठून आणलास कुठून आणला म्हणजे?
नवरा आहे
तुझा असेल नवरा, माझा धीर आहे.
मग धीराच्या रानातून म्हणजे आमच्या खाऊचा डाळिंबा तुझ्या शेळीनी.
मग मग अग गांजर वासायला औषध फवारलेला.
त्या औषधाचा वास नाही घेत तुझा घेती.
ते तिला सांगते का?
हा सांगते का म्हणजे बघ मालकीन बी कशी तुझ्यासारखी मनचंदी.
चल ग, तुझ्यासारखीच आहे असली कुचकाट डोक्याची. चल ग, तू तू तूच तुला खपना माझी शेळी ती सांग ना.
कोण कुचकट? मलाच मायावरच जळत कुचकट. कोण तुला खपना माझं एवढं पिकलं इथं म्हणून शेळ्या आणतीस आणि खाऊ घालती शेळ्यांना.
हा कशाला मला काय कर, माझं बघ की पलीकड बघ, माझं कसलं भारी दिसायलंय बघ.
हा पलीकडे बघ तुझं.
तुझं नाही असलं उन्हात.
हा मग पलीकडूनच जायचं, अलीकडून कायला आली ग तू?
मी माझ्या दिराच्या शेतातनं चालले, तुझं काय चुकतंय?
धीराच्या नाही, धीर कुठून आणला म्हणते मी.
कुठून आणला म्हणजे
ते धीर आणतो संध्याकाळी बघायचं, अजिबात शेतात यायचं नाही बघ इकडं.
काय बघायचं? का बरं यायचं नाही?
हा बघ बघ तुझ्या डोळ्या कुठं जातात बघ, खायला लागली का नाही?
ए बाई इकडं आधी चाललंय कुठे? अगं वडलंय तिला वास यायला म्हणून फिरली माघारी ती तुझ्या झाडाचा.
वडलंय. हा ती ती 100दा म्हणते मी वाचते डाळिंबाचं येतच नाही.
हा येतच नाही काय त्याच्यावर?
हा
काय स्प्रे फवारली काय? परफ्यूम होय का?
हा आणला होता गावातून.
अयो हा तुला नाही फवारला, मला नाही गरज, जा.
हा हा आणून द्यायचा का तुला? आंघोळ जर करीत नसली तर द्यायला.
ए बाई इकडं हे कुठं गेलाय ग माणूस?
बघ बघ घे.
भांडणं पेटवून इथं बांधाच्या पल्याड सोड म्हणलं तर ह्याला सोडू वाटलं नाही.
गेला कुठं तरी निघून.
जाऊ दे, तुला काय करायचंय?
ए तुला बोलले नाही मी माझ्या नवऱ्याला म्हणते कुठतरी गेला निघून.
बुट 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 तोंडातलं तोंडात काय आवाज यायला असं बोल ना.
मग मी माझ्या नवऱ्याला बोलायचं नाही का?
तुझ्या नवऱ्याला बोल नाही तर तिकडं काय तर कर.
हा कुठंतरी गेलाय निघून, तसंच तिकडं जायला पाहिजे.
कुठं?
माझा नवरा कुठंतरी जायला पाहिजे म्हणले आम्ही. जास्त बोलायचं नाही, मी माझ्या घरच्यांना बोलते.
हा हा बोल तिकडं.
हा वड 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 पाड तिला खाली.
ए ए बाई ये इकडं.
पाड.
काय ती पाडन नाही तर मला इथं बसवून नेईल, तुला काय करायचं?
तुझं पाडलंच ना मी तुला आक एक झाड खायला देईन.
ए नको ग, चल ती मारन तुला, ती झाड फवारलेला खाऊ घालून मरशील तू.
हा
चल
असे बी तू तिच्यापाशी मेल्या दाखिलच एवढी मारती तुला.
असू दे, दम जाऊ नको, थांब इथं.
कुठे गेला म्हणत हो नवरा?
तुला काय करायचंय?
हा मग दानातून शिळी नीट नाटकी न्यायची ना तशी.
तुला काय करायचंय? आम्ही कशी बी नेईन माझ्या दिराच्या शेतातनं, सासऱ्याच्या शेतातनं, तुला काय करायचं?
उद्याच्याला गुरं आणते ना तुझ्या शेतात.
आणि बघू पुढच्या पुढं बघीन मी आणल्यावर.
हा पुढच्या पुढं कशी बघतीस तर बघते आणि पुन्हा मला काय बोल तुला सांगते.
ते ती माझा नवरा आणि ती बघून घेते आणि मला काय करायचंय?
हा माझा नवरा आणि ते चल तुझ्या नवऱ्यालाच आण, आमचं झाड खाल्लंय शिळीने.
का?
हा
ए बाई थांब की तू बी, काय दमले का नाही?
मी तर शंभरदा म्हणते तुला पाड म्हणून, तू ऐका ना गेली मग.
आणि तुझं कशाला ऐकल मालकीन मी तिनं माझं ऐकल. तुझं कोण, तू कुठली?
म्हणून म्हणून झाड खायला लावते काय आमची मालकीन असते म्हणून.
खाऊ दे माझ्या दिराचं खाल्लं, तुझं काय चाललं?
दिराचं म्हणजे दिराने कुठून आणलं होतं काय?
मग
दीर रात ना दिवस झटत तू काय इथं?
मग ते मग कोण झटतय?
हा मग उद्या गुरं घालते ना तुझ्या शेतीत तिकडं.
अयो काय ग कष्ट करते बाई, म्हणून तर एवढं भारी आलंय.
मग हा मग एवढं भारी आलंयच कष्ट करते म्हणून, तुझ्यासारखं नाही शेळ्यांना मा दुसऱ्याच्या रानं चारिते.
इथं 10 फुलं गळल्यात, इथं 10 फुलं गळल्यात. अरे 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 हाय असलं काय
कसं का होईना आलंय आमचं म्हणा, तुला काय घेणं का देणं?
तिन्ही मग झाड जळलंय. अरे रे रे रे, असलं कष्ट काय नाही.
कोण ते ते झाड म्हणतंय ते शेजारनी सारखं जळायची सवय मला.
अरे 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 अरे, त्याला बी किड लागले तर काय नाही खरं.
हा ना ते तुमच्यासारखं झालंय, तुमच्यासारखं सेम.
माझं बघ काय तोराय निसता.
नाही ते जळालेलं झाड तुमच्यासारखंच जळालंय म्हणते.
होय का?
हा त्या झाडाला तुमच्यासारखे किडे लागले ते बी आंघोळ करीत नाही काय की.
अगं तुझीच नजर लागली असेल त्याला. हा तुझीच नजर लागली त्याला.
मग माझं शेत आहे म्हणलं मुळीच नजर लागणार दुसऱ्याच्या कोणाची लागणार?
बरोबर आहे ती बी. मग जळू दे सगळं.
हा मग जळा ना, तुम्हाला काय घेणं का देणं.
चल बाई चल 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 जा.
पर शेळीने झाड कस काय खाल्लं?
कुठलं खाल्लंय तुझं?
ते झाड खाल्ली खाल्लंय म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय झाड खाल्लेलं.
कशावरनं खाल्लंय? काय बघितलं? कुठला पाला खाल्ला दाखव चल.
कुठला शेळी कापा आपण बघू.
हा त्यातला कशाला माझी शेळी तुला एका पाल्यासाठी माझी शेळी मारते कापती काय?
हा
बरं शहाणीच की.
मग मला पाला लावून द्या, मला माझा पाला लावून द्या.
दाखव ना कुठला पाडलाय, लगे लावते.
हे इकडे इकडे दाखवते. हो का अर्धा खाल्लाय का नाही? हो हो का खाल्ला का नाही अर्धा?
कुठं खाल्लं?
हे बघ पाड तू तिला.
ए थांब बाई इथं थांब.
हो का हे अर्धा खाल्लाय का नाही?
कुठं खाल्लाय?
हे दिसला का?
आती खाल्लाय काय?
हा मग
आती आळीनं खाल्लाय बघ आधीच.
आळीने नाही शेळीने खाल्लाय,
अग आळीनं खाल्लाय शेळीचं तोंड बघ माझ्या.
शेळीने खाल्लाय म्हणते. काप म्हणते मग बघू आपण.
आणि बस की तशीच कुणी का पाहिजे तेव्हा.
हा वय खरंच
हा खरंच तर मग
मालकीन मी रानाची.
असं ना.
हा शेळी तुझी खाती, दादागिरी तुझी दिसती.
मग हा दादागिरी माझी कशाला?
हा तू काय मला येडं बिड समजलंय काय ग?
कोण म्हणतंय अगं तू दुनियाला येड करणारी बाई.
हा
ए शेळीला हात लावायचा नाही, सोड.
सोड सोड शेळी, सोड शेळी, सोड शेळी, सोड सोड शेळी, शेळी सोड.
शेळीला माझ्या हात लावायचा नाही. हा तुला गोडीने सांगते, सोड सोड सोड.
हा सोड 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 शेळी सोड, शेळी सोड, सोड म्हणलंय ना, सोड शेळी सोड, गोडीमध्ये शेळी सोड, सोड चल सोड सोड चल निघ आणि चल निघ.
नाही नाही शेळीला माझ्या हात लावून सोड तू. कशाला सोड म्हणले? सोड लवकर, सोड लवकर. नाही सोडत मी. सोडू का? जा घेऊन जा.
आणि तुझ्या नवऱ्याला बोलव आणि चल निघ, नवऱ्याला बोलवतोय आणि चल निघ.
नवऱ्याला सांगते माझ्या आल्यावर जा. माझी शेळी तुला कमी पडली वय आता.
तुझ्या नवऱ्याला आला ना त्याला म्हणाव घेतली या तुमच्या भाऊजाईनी शेळी.
हा होय का?
हा
हा जा घेऊन जा, मी सांगते आल्यावर. मी घेऊनच येते माग त्यांना.
सांगाय बघा ना.
जा.
हा कुठं जा रान माझं, निघतोच माझ्या रानातून, चल निघ.
हा का बरं निघू मी?
हा मग मग जा ना मग
मी चालली होती ना अशी. मग तू का शेळी घेऊन थांबली रस्त्यात?
रस्त्यात, म्हणजे तिकडे चालली होती तू, तिकडे नाही थांबली मी.
का बरं? मला आता इकडे जायचं आहे.
आणि जा मग पाठीमागून, हा जा, रस्ता लय मोठा आहे तुला, जाते का? तुला जाऊ वाट.
माझ्या नवऱ्यालाच घेऊन येते आता.
ए जाय तुझ्या नवऱ्याला नाही, तुझ्या सासऱ्याला जाऊन सांग.
हा घराबारालाच आणते तुझं, बघतीच आज.
जा जा जा, सगळ्यांना पुरून उरते मी. निघ.